नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिन मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. बारामतीत कृषी प्रदर्शनात अजित पवार आणि शरद पवार एकाच मंचावर. अजित पवारांना जे कळते ते कुणालाच कळत नाही, माणिकराव कोकाटे यांचे शरद पवारांपुढे विधान. दिल्ली विधानसभेसाठी राष्ट्रवादीच्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर. आणि देशातल्या मेगा सिटीमध्ये मुंबई सर्वात सुरक्षित, सैफवरील हल्ल्यानंतर फडणवीसांची प्रतिक्रिया. आता पाहूयात सविस्तर वृत्त. बारामतीमधील कृषी विज्ञान केंद्रात आयोजित कृषी प्रदर्शन कार्यक्रमादरम्यान शरद पवार आणि अजित पवार हे दोघे एकाच मंचावर आले होते. मात्र या दोघांच्या मध्ये आणखी एक खुर्ची ठेवण्यात आली होती. विशेष म्हणजे खासदार सुप्रिया सुळे या देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. मात्र त्या सुरुवातीलाच निघून गेल्याने चांगलीच चर्चा रंगली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना जे कळते ते कुणालाही कळत नाही, असे विधान राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी गुरुवारी येथे आयोजित एका कार्यक्रमात बोलताना केले. बारामती येथील कृषी प्रदर्शनाच्या निमित्ताने शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार आदी सर्वच जण एका व्यासपीठावर असता कोकाटेंनी हे विधान केल्याने चांगलीच चर्चा रंगली आहे. बांगलादेशी घुसखोरांवरून देशभरात वातावरण तापू लागले असून प्रशासनाने या घुसखोरांना सर्व प्रकारची प्रमाणपत्रे पुरविल्याने आजही अनेक बांगलादेशी नागरिक बिनदिक्कत राहत आहेत. मालेगाव अमरावतीत हजारो बोगस दाखले वितरित झाल्याचा आरोप करत किरीट सोमय्या यांनी पुणे शहरात कोणालाही बोगस दाखले देण्यात आले नसल्याचे सांगत पुणेकरांचं कौतुक केलंय. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी उद्यापासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार असून राष्ट्रवादी काँग्रेसने दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी आपल्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. त्यात उपमुख्यमंत्री अजित पवार, पार्थ पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, ब्रिज मोहन श्रीवास्तव, सुबोध मोहिते, अविनाश अधिक, संजय प्रजापती आदी वीस नेत्यांच्या नावाचा समावेश आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मुंबईमध्ये अभिनेता सैफ अली खानवर घरात घुसून हल्ला झाल्यानंतर राजकीय वातावरण ढवळून निघाले असून मुंबईच्या सुरक्षेवरून गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका होते. अभिनेता सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याबद्दल माहिती देताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की देशातल्या मेगा सिटीमध्ये मुंबई सर्वात सुरक्षित आहे. या हल्ल्यामागचा मोटिव्ह कळला असून त्याचा तपास सुरू असल्याची माहिती फडणवीस यांनी दिली आहे. खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी अमरावती जलसंधारण विभागाचे अधीक्षक अभियंता यांच्या दालनात शेकडो शेतकऱ्यांची बैठक घेत अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या समस्या निदर्शनास आणून दिल्यात. मोर्शी विधानसभा मतदारसंघातील बेल सावंगी धरण प्रकल्पासाठी शेतकऱ्यांच्या जमिनीचे संपादन, लोणीतील ऋषीबाबा प्रकल्पाला पाणी पुरवठा याविषयी चर्चा करण्यात आली. रेल्वे विभागात नोकरीला लावून देतो असे आमिष देऊन तब्बल सतरा तरुणांकडून एक कोटी छप्पन्न लाख रुपये हडपल्याचा धक्कादायक प्रकार अमरावतीच्या अंजनगाव सुर्जी येथे उघडकीस आलाय. या प्रकरणात तरुणाच्या तक्रारीवरून अमरावती ग्रामीण पोलिसांनी शिवसेना शिंदे गटाच्या शहराध्यक्षासह चार जणांविरुद्ध फसवणुकीचे गुन्हे दाखल केल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. उद्योगपती गौतम अदानींवर खळबळजनक आरोप करणारी कंपनी हिंडनबर्ग रिसर्च ही अमेरिकन शॉर्ट सेलिंग फर्म आता बंद होणार आहे. कंपनीचे संस्थापक नॅथन अँडरसन यांनी याची घोषणा केली आहे. या कंपनीची स्थापना दोन हजार सतरा मध्ये करण्यात आली होती. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गेवराई शहरामध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी लढणाऱ्यांचा दुग्धाभिषेक करण्यात आला. सरपंच संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी लढणाऱ्या आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, अंजली दमानिया, मनोज जरांगे पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमांची परळीमध्ये विटंबना करण्यात आली होती. म्हणून त्यांचे शुद्धीकरण करण्यासाठी गेवराईच्या शास्त्री चौकामध्ये आज गुरुवारी त्यांच्या प्रतिमांना दुग्धाभिषेक करण्यात आला.
जिल्हाभरात यांनी या अन्यायाविरुद्ध आणि या खुनाबद्दल वाचा फोडली, या गुंडगिरीबद्दल वाचा फोडली, अशांना चपला मारो, जोडो मारो किंवा त्यांच्या नावाच्या घोषणा दिल्या गेल्या. तर सनदशीर मार्गाने काम करणाऱ्या आणि संविधानाचं पालन करणाऱ्या आणि अन्यायाविरुद्ध आवाज उचलणाऱ्या या महामानवांना, या साही जणांना संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील असतील, आष्टीचे आमदार सुरेश धस असतील, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर असतील, जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा असतील, जितेंद्र आव्हाड असतील, अंजलीताई दमानिया असतील, या सगळ्यांना न्यायाचं काम केलं, संविधानाच्या बाजूने बोलल्या, म्हणून त्यांच्यावरती त्यांची विटंबना होईल असं त्यांच्या फोटोला जोडे मारो लाताखाली तुडवलं. तर त्या सर्वांचा न्यायाच्या बाजूने चालणाऱ्याचा दुग्ध अभिषेक केला पाहिजे, एक या देशाचा नागरिक म्हणून आणि संविधानाचा पालक म्हणून लोकशाहीत त्यांचा आम्ही रुद्ध दुग्धाभिषेक केलेला आहे आणि सकारात्मक धोरणाने चालणारा या जिल्ह्यातील गुंडगिरी आणि अन्यायाविरुद्ध संघटित गुन्हेगारीला आळा बसला पाहिजे.
भारतीय संघ चॅम्पियन्स ट्रॉफीपूर्वी इंग्लंड विरुद्ध पांढऱ्या चेंडूची मालिका खेळणार आहे. येत्या बावीस जानेवारीपासून टी ट्वेंटी मालिकेला सुरुवात होणार आहे. या मालिकेत भारतीय संघात नवे फलंदाजी प्रशिक्षकही संघाबरोबर असणार आहेत. या मायदेशात होणाऱ्या मालिकेसाठी बीसीसीआयने नवे फलंदाजी प्रशिक्षक नेमले आहेत. सौराष्ट्राचे अष्टपैलू खेळाडू सितांशु कोटक यांची फलंदाजी प्रशिक्षक म्हणून बीसीसीआयने निवड केली आहे.
जम्मू काश्मीरमधील अनंतनाग, पुंछ, भदेरवाह आणि डोडा या चार जिल्ह्यांमध्ये मोठी बर्फवृष्टी होत असल्याने गुरेज बांदीपुरा, सेमठान, किश्तवार रस्ता बंद करण्यात आलाय. पहलगाम, श्रीनगर, काझीकुंड, कोकरनाग आणि गुलमर्ग येथे उणे तापमानाची नोंद झाली असून हवामान खात्याने येत्या चोवीस तासात काश्मीरच्या उंच भागात हिमवृष्टीचा आणि सखल भागात पावसाचा इशारा दिलाय. या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.